काय झालं? थांब, हौशीचा फोन आलाय. हॅलो हौसा का, उद्या येणार का नाही बाबा मला? वाट बघतोय बघ, भांडण झाल्या आपली. असून दे, तू बहन आहे माझी, पाठ मारून आलेली आहे, रक्ताय नाता आहे आपले. आई बा नंतर कोण आहे सांग बघू तुला आणि मला. हा नाही नाही ये. आणि पाहुणा काय आता आहे का व्यवस्थित का पितोय अजून? नाही नाही पाहुण्या समजूत घालतो मी. तुला काय पाहिजे असलं का नाही हा हा इशिकभर हजार काढून ठेवले मी. पाहुणा काय मारीत असला मला सांग. तुझा उगाच कधी संसार मोडा नको म्हणून मी त्याच्या हात टाकला नाही, त्याला सोडलं नसतं बघ. मी आता सांगतो तुला हौशे. हा नाही नाही, पोरांनी घेऊन ये, कापडे बिपडे मी आणून ठेवल्यात, ती गटळ बांधून ठेवले, तुझी तू घेऊन जा. हा आणि गुमान तुला कनी इशीभर हजार देतो, पोरांचं कनी शिक्षण पाणी बघ काय. हा दे मला मागणं पुढं पैसे, काय तुझ्याकडे पैसे मागितल्यात की मी? हा तू तू तेवढी व्यवस्थित राहा. अगं फोन लावल्या घरा घरा रडती अक्का, मला जेवण जायत नाही घरात, भांडणं झाले म्हणून असं कोण जातं का सांग बघू. पाचचा भाऊ नव्ह का मी, मला विसरलीस तू? कुणी सांगितलं तुला काडी लावली आमच्या दोघांच्यात? हा ये उद्या सकाळी काहीतरी गोडधोड करतो, ये जेव. हा सगुनी आहे, सगुनी म्हणाली बोलवा माणसासनी तेवढं. हा ये ये, मन मारू नको आणि रडू नकोस. हाय मी इकडे खाऊन अजून तिथं. हा ठेवू का? हा ठेव ठेव. हा हा.